खालापुरात तांबाटी ग्रुप ग्रामपंचायती मार्फत शेतकऱ्यांसाठी शेतीविषयक मार्गदर्शन शिबिर संपन्न. Gavchi Khabar Newsने घेतलेला वृत्तांत. खालापुरातील ग्रुप ग्रामपंचायत तांबाटी येथे माझी वसुंधरा अभियान 5.0 अंतर्गत 15वा वित्त आयोग निधी अंतर्गत शेतकऱ्यांसाठी शेतीविषयक मार्गदर्शन शिबिर ग्रामपंचायतीच्या तांबाटी येथील सभागृहात संपन्न झाले. देशी गोसंगोपनातून शाश्वत जीवन प्रणाली विषयुक्त असणारी शेती या विषयांच्या अनुषंगाने मार्गदर्शन या शिबिरात करण्यात आले. यावेळी गोमातेपासून दूध, गोमूत्र, शेत यापासून मानवी जीवनास मोठे वरदान अरुणराव पाटील खेबोडेकर यांनी सांगितले आहे. खालापूर तालुक्यातील सर्वात उत्कृष्टरित्या शासनाच्या निधीतून नागरिकांना सेवा पुरवत असताना माझी वसुंधरा अभियान अंतर्गत शेतकरी वर्गासाठी शेतीविषयक ज्ञान मिळवून वेगवेगळे प्रयोग करता यावे यासाठी 4 ऑक्टोबर रोजी मार्गदर्शन शिबिर घेण्यात आले. यावेळी प्रमुख वक्ते गोसेवक कणेरी मठ कोल्हापूर येथील अरुणराव पाटील खेबोडेकर यांनी देशी गोसंगोपनातून शाश्वत जीवन प्रणाली विषयुक्त असणारी शेती या विषयांच्या अनुषंगाने मार्गदर्शन केले. यावेळी सरपंच अविनाश आमले, ग्रामसेवक प्रशांत कदम, उपसरपंच शीतल पाटील, सदस्य संतोष दळवी, नितीन कदम, सुरेश पवार, अरुणा सावंत, कृषी अधिकारी आंधळे, सुखकर्ता ॲग्रो प्रोड्यूस कंपनी सुभाष मुंडे, स्मरण कृषी फॉर्मर राजेश पाटील, शिवशाहीर मुगरम, तबलावादक अवधूत, शेतकरी साळुंके, निलेश कदम, अर्पिता पाटील परखंडे आदी उपस्थित होते.
शेतामंदी गोमातेचा पुत्र नंदी, कष्ट करीतो शेतामंदी, शेतकऱ्यांचा आहे राजा. बाई किती सुंदर सुंदर. या त्रिभुवनाचे स्वामी भगवान शंकर याने अखंड आपल्या सोबत नंदी ठेवला. का ठेवला? तो पूजनीय आहे, वंदनीय आहे, त्याची सेवा करा, तुमच्या जीवनामध्ये दुःख नावाची वस्तू येणारच नाही. म्हणतो बरोबर काय? शंकराचं वाहन नंदी, पूजा होते विश्वावंदी. शंकराचं वाहन नंदी, पूजा होते विश्वावंदी, मानवान घ्याव ध्यानी. बाई सुंदर सुंदर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.